आणि तिकडे मला सगळ्यांनी वि- सांगितलं की तू खूप छान मराठी बोलतेस. तर त्यांनी मला असं विचारलं की तुला कसं येतं मराठी बोलता? तर मी म्हटलं की मराठी ही आपली मातृभाषा आहे, सो ती सगळ्यांना आली पाहिजे. आणि जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला एवढ्या लढाया करून, एवढ्या मोठ्या संकटातून जाऊन आपल्याला आपला महाराष्ट्र स्वतंत्र करून दिलं, तसंच त्यांना एक छोटासा खारीचा वाटा म्हणून आपण जर का आपली मातृभाषा बोलली तर आपला महाराष्ट्र अजून समृद्ध होईल असं मला वाटतं. माझ्या आईच्या आईनी आईला शिकवलं, माझ्या बाबांच्या आईनी बाबांना शिकवलं, मग आई बाबांनी मला शिकवलं, मग मी माझ्या मुलांना शिकवेन, मग मुलं माझी मुलं त्यांच्या मुलांना शिकवेन. असं आपण जर का पिढ्यानपिढ्या मराठी बोलत राहिलो तर आपला महाराष्ट्र अजून समृद्ध होईल.